Welcome to Neeti Katha Kids.
तीन वाऱ्याचे भाऊ होते, वायू, पवन आणि मारुत. प्रत्येकजण स्वतःलाच सर्वात शक्तिशाली समजत होता आणि आपापल्याच मार्गाने काम करत असे. कधीही एकत्र येत नव्हते.
एके दिवशी एका दूरच्या गावात एक मोठा काळसर वादळ येऊ लागले. त्यामुळे गावकऱ्यांना खूप भीती वाटली. वाऱ्याच्या भावांनी ते पाहिले आणि प्रत्येकाला वाटले की ते एकट्यानेच मदत करू शकतात. हा एक रोमांचक अनुभव असेल.
सर्वात मोठा भाऊ वायू, गर्वाने भरलेला, एकटाच धावला. त्याने वादळाला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण वादळ खूप मोठे होते आणि त्याने फक्त अधिक धूळ उडवली, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडली आणि त्याला खूप राग आला. त्यानंतर पवन, जो सर्वात वेगवान होता, त्याने आपली शक्ती वापरली. त्याने वादळाला दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण वादळ खूप जड आणि पसरलेले होते. वादळ गावाजवळ आले, घरे धोक्यात आली आणि गावकऱ्यांमध्ये भीती पसरली.
आता फक्त मारुत उरला होता. वादळ पूर्णपणे गावावर आले होते. सर्व काही नष्ट करण्याची धमकी देत होते. भावांनी पाहिले की त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले आहेत. गाव खूप मोठ्या संकटात होते. त्यांना अपयशाची तीव्र भीती वाटली.
मारुताला त्यांच्या आईने आकाशाने सांगितलेली एक जुनी गोष्ट आठवली, एकत्र काम करण्याबद्दल. त्याला समजले की त्यांची एकत्रित शक्ती त्यांच्या वैयक्तिक शक्तीपेक्षा खूप वेगळी आहे. त्याने आपल्या भावांना एकत्र येण्यास सांगितले.
भाऊ सहमत झाले. त्यांनी आपली शक्ती एकत्र केली. वायूने जोरात फुंकले, पवनने वेगाने मार्गदर्शन केले आणि मारुतने धूळ वर उचलण्यासाठी एक स्थिर प्रवाह निर्माण केला. वादळ हळूहळू गावापासून दूर जाऊ लागले.
वादळ पूर्णपणे निघून गेले होते. आकाश स्वच्छ झाले आणि गाव सुरक्षित होते. गावकऱ्यांनी वाऱ्याच्या भावांचे आभार मानले. भावांना एक नवीन अभिमान आणि एकजुटीची भावना मिळाली. एकजूट हेच यश.
Like, share and subscribe for more stories.